राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती तद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम्य एकनित्य विमलमंचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कथा टोपीच माला दंडकमंडलूधर कट्ट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही मम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोनी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभोतो भरा रुंजुन ते निंपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोनी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरण वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी स्वामी स्वामी. ओम शांती शांती शांती.